तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने विश्रांती घेतल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. त्यामुळे सततच्या पावसामुळे थांबलेल्या मशागतीच्या कामाची लगबग सुरू झाली आहे. यंदा मे महिन्यातच पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांना पावसाळा लवकर येण्याची चाहूल लागली आहे. तसेच या पावसामुळे शेती मशागत करणे सोयीचे झाले आहे. पेरणीपूर्व मशागतीची कामे वेळेवर पूर्ण करणे अत्यावश्यक असल्याने शेतकरी मिळेल त्या अवजारांचा उपयोग करून किंवा यंत्रांच्या सहाय्याने, ट्रॅक्टर बैलजोडीच्या सहाय्याने नांगरणी व वखरणीसाठी शेतामध्ये लागलेले आहेत. अकोला जिल्ह्यातील दानापूरसह परिसरातील गावांमधील शेतकऱ्यांनीही शेतीतील मशागत सुरू केली. सध्या पावसाळ्यातील पिके घेण्यासाठी शेतीच्या मशागती जोरात सुरू झाल्या असून बळीराजाला आता मान्सूनच्या पावसाची प्रतीक्षा लागली आहे. MCN news मराठीकरिता भगवान हागे, दानापूर.